मूर्तिजापूर विधानसभा प्रचारसभेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांचा satbara कोरा करू असे जाहीर आश्वासन दिले होते. मात्र निवडणुकीनंतर दीर्घ कालावधी उलटूनही कर्जमाफीची अंमलबजावणी झालेली नाही. या वचनभंगामुळे मूर्तिजापूर तालुक्यातील 3 तरुण शेतकऱ्यांनी कर्जाच्या ओझ्यामुळे आत्महत्या केली. या पार्श्वभूमीवर क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने नेते रविकांत तुपकर यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी पुत्रांनी जिल्हाधिकारीमार्फत मुख्यमंत्र्यांना तीव्र इशारा देणारे निवेदन सादर केले. यामध्ये राहुल प्रभाकर वानखडे, चंद्रशेखर गवळी जिल्हाध्यक्ष, सय्यद रियाज, निलेश गुल्हाने, अरविंद तायडे, संतोष रुद्रकार, गणेश चिंचे व सदानंद कवटकार यांचा सक्रिय सहभाग होता. शासनाच्या मौनाविरुद्ध आता शेतकरी रस्त्यावर उतरण्याच्या तयारीत आहे. येत्या 28 मे रोजी नागपूर येथील मुख्यमंत्री निवासासमोर शिवारातील माती अर्पण करून आंदोलन छेडण्यात येणार आहे. ही माती केवळ जमिनीतील नव्हे तर शेतकऱ्यांच्या दुःखाची, आशेची आणि संघर्षाची साक्ष असेल. प्रतिनिधी संतोष माने.
कर्जमाफीचे आश्वासन याची मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांना विसर पडल्यामुळे मूर्तिजापूर तालुक्यातील आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याच्या गाव शिवारातील माती भेट देऊन दिलेल्या आश्वासनाची आठवण करून देण्यासाठी मूर्तिजापूर येथून असंख्य शेतकरी बांधव मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या नागपूर निवासस्थानी 28 एप्रिल रोजी शांतता लोकशाही मार्गाने जाऊन आंदोलन करणार आहेत.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र MAIL या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.